मुंबईत आज महाविकास आघाडी व मनसेकडून दुपारी एक वाजता सत्याच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चेसाठी राज्यभरातून रेल्वेचा प्रवास करत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते येण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकावरती पोलिसांनी मोठा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावलेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आजच्या मोर्चेला राज्यातील अनेक ठिकाणाहून सर्वच पक्षीय विरोधी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने येणार आहेत आणि यामुळे प्रवाशांना कुठली गैरसोय होऊ नये, त्याचबरो-, त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण पाहायला गेलं तर, अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आझाद मैदान पोलीस असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज लोहमार्ग पोलीस असेल, त्याचबरोबर होमगार्ड असतील किंवा इतर, अ, जे पोलीस यंत्रणा असेल, सुरक्षा बल असेल, या सर्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच या ठिकाणी पहारा देताना पाहायला मिळत आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर या मोर्चेसाठी पोलिसांची परवानगी नसली तरी देखील मोर्चा मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस देखील सज्ज झालेले आहेत. सगळ्याच स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावून या ठिकाणी कुठल्याही, अ, प्रवाशांना किंवा प्रवाशांना त्रास झाला तर त्यांनी फोन करावा व पोलिसांना संपर्क सावा साधावा असे देखील आवाहन आता पोलिसांकडून केलं जात आहे. कॅमेरा पर्सन प्रेम सह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.